राज्यात कालपासून काही भागात अवकाळी पाऊस हा सुरू झालाय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बुधवारी वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाला. ढगांच्या जोरदार गडगडाटासह पावसानं हजेरी लावली. त्यामुळे जिल्ह्यातील जनजीवन हे विस्कळीत झालंय. तसेच उकाड्यानं त्रस्त आलेले नागरिकही काही अंशी सुखावले आहेत. मात्र बळीराजा चिंताग्रस्त आहे, कारण तिकडे नागपुरात जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे वातावरणात हा अचानक बदल झाला. आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस पडतोय. kolhapuraतही ढगांचा जोरदार गडगडाटासह हा पाऊस पडला. त्यामुळे खरं तर जनजीवन आहे ते विस्कळीत झालंय. शिवाय शेतीचंही नुकसान झालंय. तर सांगली जिल्ह्यातही अनेक तालुक्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडलाय. खानापूर तालुक्यातील पळशी गावामध्ये वीज पडून तब्बल सोळा शेळ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं पाच लाखांचं नुकसान झालंय. तसेच येडेनिपाणी येथे वीज पडून नारळाच्या झाडानं पेट घेतला होता. या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील द्राक्ष बागांना चांगलाच फटका बसलाय. बघतोय की गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पाऊस आहे तो राज्यभर कोसळतोय. त्यात कोल्हापूर असेल, नागपूर असेल, सांगली असेल या सगळ्याच ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. काही ठिकाणी हा पाऊस गारांसह पडलाय. हा पावसाने उष्णतेपासून दिलासा दिला असला तरी शेतकऱ्यांचं मात्र यात अतोनात नुकसान झालंय. द्राक्ष बागांचं नुकसान होत आहे, एकीकडे कांदा सुद्धा खराब होतोय.